मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर ब्रेक फेल, ट्रकची चार कारना धडक, सुदैवाने जीवितहानी नाही. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून ट्रक पुण्याहून मुंबईकडे जात असताना ब्रेक फेल झाल्याने समोरील चार कारना पाठीमागून जोरदार धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातात कारमधील कोणालाही दुखापत झाली नसल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून ट्रक पुण्याहून मुंबईकडे जात असताना बोरघाटात अमृतांजन ब्रिजजवळ ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने त्याने समोरील इनोव्हा, व्हेन्यू, इनोव्हा कार आणि स्विफ्ट कारला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाला. या अपघातात कारमधील प्रवाशांना दुखापत झाली नसल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. दत्तात्रय शेडगे, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.